शासकीय कर्करोग रुग्णालयामध्ये अवयव दानासंदर्भात डॉक्टरांकडून जनजागृती करण्यात आली आहे. शासनाने हा सप्ताह अवयवदान सप्ताह साजरा करण्याचा संकल्प केला आहे. याच अनुषंगाने शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता शिवाजी सुक्रे यांच्या मार्गदर्शनाखाली या महाविद्यालयातील शल्यचिकित्सक विभागातील डॉक्टरांच्या पथकाने शासकीय कर्करोग रुग्णालयामध्ये अवयवदान संदर्भात पथनाट्याद्वारे जनजागृती केली आहे. पथनाट्यामध्ये अवयवदानाचं महत्त्व काय आहे, ते कशा प्रकारे केलं जातं, त्याला कायदेशीर अधिकार काय काय आहेत, या सर्व बाबींवर पथनाट्याद्वारे सादरीकरण करून अवयवदान करण्यासंदर्भात जनजागृती केली आहे. एका व्यक्तीने जर आपले अवयव दान केले तर त्यामधून इतर ज्यांना अवयवाची गरज आहे अशांना ते अवयव देऊन त्यांना एक जीवन नवीन करता येते. त्यामध्ये डोळे, किडनी, यकृत, आतडी असे वेगवेगळे अवयवदान केले जाऊ शकतात. हेही यावेळेस पथनाट्यातून सादरीकरण करण्यात आलं. लोकांमध्ये याविषयी अनेक गैरसमजी, अंधश्रद्धा कशा प्रकारे आहेत ते दूर करून एक चांगले दान करावे, कारण की दान हे सर्वश्रेष्ठ दान असते असे आपल्या अनेक पुरातन ग्रंथांमध्ये सांगितलं आहे. त्यामुळे जर कोणत्या आपल्या जवळच्या व्यक्तीचा ब्रेन डेथ म्हणजेच मृत्यूचा मेंदूचा मृत्यू झाला असेल तर त्या व्यक्तीच्या शरीरातील इतर सर्व अवयव हे उत्कृष्टपणे कार्य करत असते. अशा व्यक्तीचा अवयव ज्याला त्याची गरज आहे त्या व्यक्तीला दिले तर त्या व्यक्तीस नवीन जीवदान मिळते. याकरिता अवयवदान करणं किती महान कार्य आहे हे या नाट्याच्या माध्यमातून या डॉक्टरांनी यावेळेस सादर केलंय. या कार्यक्रमाला कर्करोग रुग्णालयाचे प्रमुख doctor Arvind Gaikwad, Jadhav, doctor Khadilkar, doctor यांच्यासह स्टाफ, सर्व डॉक्टर वैरागड यांनी सहभाग घेतला होता. यावेळेस डॉक्टर गायकवाड यांनीही अवयवदान किती श्रेष्ठ दान आहे, ते कसं करावं, त्यासाठी शासकीय आदेश काय आहेत याबाबत सविस्तर माहिती दिली आहे. जाधव यांनीही अवयवदानाबद्दल माहिती देऊन जनसामान्य माणसांना आणि रुग्णांना मार्गदर्शन केलंय. सूर्यवार्ता न्यूज चॅनलसाठी सुधीर खैरे, छत्रपती संभाजीनगर.
आई वडील म्हणून आणि नातेवाईक म्हणून तुमचा हा निर्णय अतिशय धाडसाचा आहे. आपल्या एखाद्या जिवलग व्यक्तीचे अवयव दुसऱ्याला दान करून त्याच्यातच आपल्या जिवलग व्यक्तीचे अंश पाहणं हा किती थोर विचार आहे. आम्ही तुमचे आभारी आहोत.
माझे आई वडील एवढे महान आहेत की त्यांनी माझे एवढे चांगले चालणारे अवयव लोकांना दान करून मला या जगात जिवंत ठेवलं.
नवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या आणि अपडेट्स लवकरात लवकर पाहण्यासाठी आजच आपल्या सूर्यवार्ता न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.